वाशिमच्या करंजामध्ये समृद्धी महामार्गावर 2.5 कोटी रुपयांची चोरी, ट्रकमधून 46 व्हॅक्सिनचे बॉक्स लंपास. वाशिम जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर आतापर्यंतची सर्वात मोठी चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. मुंबईच्या भिवंडीवरून नागपूर रायपूर मार्गे कोलकात्याकडे घेऊन जाणाऱ्या ट्रकमधून व्हॅक्सिनचे 46 बॉक्स चोरी गेले आहेत आणि या बॉक्सची किंमत तब्बल 2,43,86,684 रुपये आहे. ही घटना वाशिमच्या करंजाजवळ समृद्धी महामार्गावर उघडकीस आली. या प्रकरणी करंजा ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महेश कार्गो मुव्हर्स ट्रान्सपोर्टचा एक वातानुकूलित ट्रक भिवंडी येथून रुग्णालयासंदर्भातील व्हॅक्सिनचे बॉक्स घेऊन निघाला होता. भिवंडीवरून ट्रक निघाल्यानंतर बुलढाण्याच्या डोणगाव येथे ट्रकमध्ये डिझेल भरले. डिझेल भरून ट्रक निघाल्यानंतर वाशिम जिल्ह्याच्या करंजाजवळ ट्रक येत असताना ट्रकच्या तापमानात वाढ झाल्याने ड्रायव्हरने गाडीचा वेग कमी केला आणि साईड ग्लासमधून मागे पाहिले असता त्या ट्रकच्या मागील भागातून 3 लोक उतरून पळल्याचं लक्षात येत गाडी थांबवून या घटनेची संपूर्ण माहिती पोलिसांना 112 वर कॉल करून सांगितली. त्यानंतर ट्रक हा करंजा येथील ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये लावण्यात आला असून ट्रकची तपासणी केली असता ट्रकमधील एकूण 408 व्हॅक्सिनचे बॉक्समधून 46 बॉक्स लंपास करण्यात आले आहे.